आम्हाला एवढ्या वेळात.
बॉय आपला स्वॅग वाढत चालला देशीचे भाव लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला.
भाऊची रिक्षा आहे बघा. गोप्या भोगायचे बी खातोय बघा. गोप्या भोगायचे बी खातोय बघा.
Vlog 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 नाही व्लॉग.
सबस्क्राईब करा.
अजून
काय नका करू.
शेअर करा, शेअर.
शेअर करा, शेअर.
लाईक पण करा.
शेअरचे स्पेलिंग सांग.
यस वरनं चालू होतं.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हा.
त्याच्या बी करा, माझ्या पण.
परत एकदा, परत एकदा.
तुझी बॉय मी तुझी प्रिन्सेस, औंदा लगीन तू कर.
काही मीच दिले बघा, पण रोशनचा फोटो माझा चांगला नव्हता.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका आपल्या नवीन ब्लॉगवर. की आपल्या दिवसानंतर आज ब्लॉग आलेला आहे आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपण कुठं जाणार आहे तुम्हाला इन this video बघून कळलंच असेल. आणि बघा आता पुढं या ब्लॉगमध्ये जर कॉमेडी झाली तर नाही होणार असं तर मला वाटते, तरी मी प्रयत्न करेल कॉमेडी करायचे. फक्त ब्लॉग शेवटपर्यंत राहा, ब्लॉग शेवटपर्यंत राहा आणि थांबा. तर अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे मी सोडलेले व्हिडिओची नोटिफिकेशन सगळे तुम्हाला बघायला भेटेल.
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए.
तर बघत राहा पुढं काय होतंय काय नाही. चला, आपल्यासोबत कोण आहे बघा, नवीन मेंबर आपल्या ब्लॉगमध्ये. आपल्या सगळी पब्लिक भेटली आम्हाला. आता आम्ही चाललो डायरेक्ट मित्राच्या घरी, बड्डे बॉयच्या घरी, मित्राच्या बड्डेला. मला मग बघत राहा पुढं, जरा ब्लॉगमध्ये कॉमेडी होईल काय सांगू शकत नाही, मग प्रयत्न करायला कॉमेडी करायचे, फक्त शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ स्किप करू नका. बस चला, आम्ही केक घ्यायला इथं. येऊ असं दिसतोय चॉकलेट, कमेंट करून सांगा नक्कीच. मध्ये केक धिंगाणा पाडू बिडू नको. मी आता चाललोय पुढं, तर तुम्ही आपले नवीन गाणं एन्जॉय करा. चला.
Moments later.
Birthday boy दिसलाय आम्हाला एवढ्या वेळ.
बॉय आपला स्वॅग वाढत चालला शिदेशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड पहिले गाडीला भाव एकदम कडक.
नंतर कुठं होता? शोधलाय शोधलाय.
चल बस आता.
मग बर्थडे बॉय काय म्हणतो? वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा भाऊ तुला.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
हा धन्यवाद भाऊ. असले काय शर्ट बिर्ट घालून आलाय मग?
अरे थांब ना भाऊ.
भिकारी पाणी पितोय बर्थडे बॉय, लाज वाटते का? काय म्हणतो डोले?
काय नाही, ते निकले जायचे.
चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
ते निकले जायचे, फक्त मला एवढंच म्हणायचं सध्या.
तर झाले परत चुकून मी
खायला घेऊन चालला आता.
खायला घेऊन चालले, तुम्ही पण या खायला.
रिक्षा.
खरं झाला आता.
बोल बोल.
गाईच गोप्या भाऊची रिक्षा आहे बघा.
<laughs>
गोप्या भोगायचे बी खातोय बघा. गोप्या भोगायचे बी खातोय बघा.
गायच्या बी खातोय गोप्या भाऊ, बर्थडे बॉय गायच्या बी खातोय.
हाय भरली भरली, हाय भरली भरली. आणि ही गाडी इथं लावली आणि ते तेवढ्या लांब चलत गेलाय 2 किलोमीटर तिकडं.
कुठं तिकडे?
तिकडं तिकडं आहे.
रिक्षा लावली इथं आणि गेला भाई पार तिकडे धावा मैवल वडकीमध्ये, आणि गेला भाई पार तिकडे धावा मैवल वडकीमध्ये.
अरे कहना क्या चाहते हो?
ए निकले इकडे.
अहो काय इकडे आपल्या आपण कशामध्ये आता आपण काय चालू केलाय?
या इकडे.
Vlog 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 नाही विलॉग.
गोप्या घेऊन गेला, चावी राहू दे नवीन आहे.
अरे रिक्षा एकाची रिक्षा नवीन आहे.
समोसे घे इकडं.
ए
समोसे घे इकडं. आपली चला
आपल्याचे तेवढ्या. किती?
बघतोय रिक्षावाला ग वाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला ग वाट माझी बघतोय.
नगर बायपास वडकी नाला 30 रुपये 30 रुपये.
ए गोप्या.
बसा बसा, श्रीमंत नाही तुम्हाला. बसा बसा, श्रीमंत नाही तुम्हाला.
कुठं जातो?
श्रीमंत नाही चला बसा.
चला वाचा वाचा.
अबे चालू थांबा जरा.
कुठं आलो तर येते का?
गोप्याला गाडी येत नाही नीट.
ए रिक्षा येते ना.
सर तू तू कर.
नगर बायपास 30 रुपये 30 रुपये. वडकी नाला 30 रुपये. चला चला वडकी. काय म्हणतो रिक्षा येते ना चालवता आता पाडशील मला. ओ ओ my God, O separation.
oh my God.
घर माहिती का आपल्याला? आम्हाला घरच माहित आहे. जाईल रस्ता तिथं जाईल रिक्षा पण आम्ही तिथपर्यंत जाऊ. गोपाल आलेला आहे तिकडून बघू शकता तुम्ही.
माझी गाडी घेऊन कुठे गेले?
ते गेले जाऊ का ड्रायव्हर आहे रिक्षावाला आमचा.
पडते.
बोल ना. 30 रुपये 30 रुपये चंदननगर बायपास 30 रुपये. झाला आम्ही फिरतोय रिक्षात, गाडीवर होतो आता रिक्षामध्ये. आता रिक्षामध्ये रिक्षा चालवते आमचा ड्रायव्हर. आम्हाला काय कशाचं काय नाही, काय पण द्या, ट्रॅक्टर द्या, PMT द्या, काय पण द्या, काय पण चालू शकतो.
आपला ट्रॅक्टर माहित नाही का?
लय वेळ झालं फिरतोय, काय सांगू, वैतागलोय पब्लिक.
किती वाजले तर रोशा?
आता किती वाजले तर ते माहित नाही. आता ब्लॉग चालू आहे, मोबाईल तुझ्याकडे बी नाही, माझ्याकडे बी नाही. मोबाईल आहे म्हणजे आपला.
आपण निघलो होतो घरातून 4:30ला निघलो.
आम्ही 4ला नाही, 4 साडेचारला घरात निघलेलो.
आता युग गायब झाला बघा.
यायला इथं एक तास लागला, ह्यो गायब झाला परत बर्थडे बॉय. परत आधी सांगतोय मित्रांनो, बर्थडे करा पण बाहेर करा, घरी बर्थडे करू नका. आता कळतंय आम्हाला कसं काय.
चुकलो. गोपाल बघा आता लय विषय झालाय पब्लिक. तरी काय नाही, लय दिवसानंतर आपला ब्लॉग आलाय, तर ह्या ब्लॉगला फुल यूज बीज करून टाका, फुल मजा करेंगे, फुल धिंगाणा करून टाका, काय विषय नाही. मित्रांनो परत बाई, रिक्षा रिक्षा परत येणार नाही गोप्याच्या घरी. मी बड्डे बिड्डे गेला उडत.
तुम्ही येतात कसं?
आता तू जर नाही आला ना भाऊ माझ्या बड्डेला, आपला पब्लिक बड्डे येतोय लवकरच. कधी माझा बड्डे कमेंट करून सांगा, ज्यांना माहिती आहे त्यांना, अर्ध्या पब्लिकला माहिती आहे माझ्या.
त्यांना कसं माहिती असेल रे?
लवकर कमेंट करून सांगा माझा बड्डे कधी आहे. आलंय घरले असं डोंगरात बिंगरात आहे बाबा, मित्राचं घर आहे. परत चुकून बी मित्राच्या बड्डेला यायचं पण.
Few moments later.
तर आलो गोपाल कानोलच्या घरी, घर भेटलेलं आहे आम्हाला यायचं. लय वेळाच्या नंतर घर भेटले. फार अवतर बिवतर फार फार खराब झालंय, काय बनवून आवडतं काय नाही. चला आता बघू पुढं काय होते काय नाही. चलो
अरे मैदान बघतोय.
काय मैदान मैदान बघायची गरज नाही. आपल्या चॅनलला
सबस्क्राईब करा, फॉलो,
अजून
काय नका करू, हे लय तुम्हाला नाही माहिती.
शेअर करा, शेअर, लाईक पण करा.
शेअर करा, शेअर. शेअरचे स्पेलिंग सांग.
यस वरनं चालू होतं.
योनीचं सबस्क्राईब आणि लाईक करा म्हणतो, ब्लॉग लवकर सोडतो का विचारा बरं त्याला.
हा ब्लॉग लवकर येईल, गॅरंटी आपली. 2 दिवसात ब्लॉग येणार म्हणजे येणार. हा
मैदान बघायचं.
काय मैदान बघतो इथं, आमचं मैदान निघलंय असतं.
बघा मैदान बघा पब्लिक, इथं पार कसं झालं आपल्या हालात यात येत. कानोलीचं घर, आम्ही गोपाल कानोलीच्या घरी.
हा थांबा, आलो. आवडू आवडून आलो आलो.
काय करू
या घरात, या घरात,
अरे कहना क्या चाहते हो?
या घरात.
ते परत यायचं का नाही परत कोणाच्या बड्डेला काय यायचं?
थांब, इथून पुढं कोणाच्या बर्थडेला येणार नाही.
चुकून बी नका येऊ. वाटलं तर बड्डे बाहेर करा, पण घरात नका करू. घरात बड्डे करू नका, बाहेर करा.
शाळेत करा.
शाळेत बी करा. पाणी देते बघा बाई आम्हाला. बघू कसं दिसतं.
बड्डे बॉय.
असं हातात धर, तुझे फोटो काढू. हो, बड्डे बॉयला बड्डेचं गिफ्ट. काहीतरी बोला डॅब, तुझ्यासाठी ब्लॉग चालू केला मी स्पेशल, तुझ्यावर ब्लॉग आहे.
माझ्या मित्राने गिफ्ट दिलेलं आहे, त्याला धन्यवाद म्हणतो.
हा
आभार आभार.
धन्यवाद, आभार. हा अजून
काय रे,
आभारी आभारी
अजून आपलं
आभारी.
आभारी आभारी.
चॅनल आहे, आपलं यूट्यूब चॅनल.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या बी करा, माझ्या पण करा.
हा हा याच्या बी करा.
हा, माझ्या बी करा. नवीन खोलतो तुझं.
आपलं
निवांत आहे, निवांत.
ह्याला ब्लॉक करा, ह्याला ब्लॉक करा, ह्याला ब्लॉक करा, ह्याला ब्लॉक करा.
ह्याला ब्लॉक, ह्याला ब्लॉक करा.
इन्स्टावर फॉलो करा.
इन्स्टावर बी ब्लॉक करा.
आयडी सांगा की.
ID it's SK. भाऊच्या ID जाऊन बघा.
भाऊची आयडी.
हा भाऊ भाऊ.
या बा, आता गिफ्ट दिले.
हा
कोणी इथं लाव, इथं नाही, इथं लाव. बघू शकतो तिकडे जागा आहे. चलो अजून आता काय म्हणू, काय कळत नाही.
अजून <laughs>
तर गाईज, आमचा क्लास होता 6:30 वाजता.
आता काहीतरी बोल नको.
हा
आता आम्हाला तिथे 6 वाजलेत. आम्ही घरातून निघलो होतो 3 वाजता.
टाइम टाइम
हा मग तुम्हाला टाइम दाखवतो.
3 वाजता.
4:30 वाजता निघलो.
ए हटबे, सरक सरक सरक.
बरं, आम्ही 4:30 वाजता
टाइम बघा किती वाजलेत, 6 वाजले आलेत. हां
आम्ही निघलो होतो घरातून 4 वाजता. या आम्हाला पोचायला वाटलं 6.
हा
आता घरी कधी जायचं? उद्याच्या जायचं का?
आता काही सांगू शकत नाही मंडळी, म्हणजे माझ्या मित्रांनो आता तर वाजले तिथं 6:30 वाजायला आले तसं म्हणायला गेलं तर
वाजले.
वाजले.
वाजले समजा तुम्ही. आमचे क्लास 7ला होते, म्हणजे आता जायला तर वेळ लागणार यांचा काही सांगू शकत नाही.
क्लास भरला आमचा बघा. नाही गाईज,
हे म्हणते
गाईज गाईज
गाईज, आमचा क्लास भरला.
6:30, हे म्हणते 7, हे म्हणते 6:30, हे म्हणते 7.
क्लास दाखव रे आपला.
नक्की होता की नाही?
तर दोन्ही होता.
दोन्ही होता, माझा 7ला आहे, आता 6:30ला
माझा 6:30.
माझं दोन जाऊन आलो.
बघा. आता काय हे जाऊन आलेले मंडळी.
मी तुम्हाला सांगितलं ब्लॉक करा, त्याचा विषयच नका टाकू.
ब्लॉक कर इसको, ब्लॉक कर डालो. ह्याला पण ब्लॉक करा, ह्याला सबस्क्राईब करूच नका,
सबस्क्राईब करा आपल्या.
करू नका सबस्क्राईब.
लवकरच आपला भेट न्यू ब्लॉग येणार आहे गाईस, पटकन सबस्क्राईब करा. फुल मचाई करेंगे यो.
पहिले ब्लॉक करून ठेवा मग.
ब्लॉग माझा, चर्चा माझी झाली पाहिजे, बाकी कोणाची नाही. बरोबर आहे का नाही पब्लिक?
आणि you the perfect men's wear.
आपल्या आख्या भाऊचं पण शॉप उघडणार आहे 15 ऑगस्टला.
तर सगळ्यांनी तिथं
सगळ्यांनी तिथं लवकर जाऊन उपस्थित राहावा. बहुतेक आम्ही तर नसणार आहे, तुम्ही राहा.
नाही, मी असणार आहे, तुम्ही या, मला भेटा.
स्पेशल इन्व्हाइट.
स्पेशल इन्व्हायटेड आहे त्यांना, बॅनर आपला आका भाऊनी आहे का नाही?
हां,
तुझ्यासाठी पण आहे ना?
हा
हा.
माहिती आहे गोप्याला कशासाठी बोलायला माहिती आहे काय तुम्हाला, की आज ओपनिंग झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ते
चला तिथला कचरा साफ करायला.
हा हा
या समजून आता तुम्ही.
काय बर्थडे बॉयची मुस्कर लावली तुम्ही.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर. गाईज, निखिल आला बघा आता.
बोल ना आता, तुझ्यासाठी चालू केलंय.
थांबा जरा, आता घरात आहे आम्ही, बाहेर भेटू आपण, बाहेर भेटू रोशन, बाहेर भेटू
बाहेर उठू.
नंतर नंतर नेक्स्ट टाइम
नेक्स्ट
आता बोला, आता बोला.
बड्डेच्या टायमिंगला सुई केली नंतर थोड्या वेळाने.
आता नको, नंतर
ओळखलं का? हे काय दहावी क मधलं.
भाजी मंडळी
चला चला, कांदे घे, कांदे घे.
गाईज या प्यायला पाणी पाणी.
परत एकदा. हाय नवरे नटली, आहो घ्या ना म्हणा, आहो घ्या ना. परत एकदा, परत एकदा.
तुझी बाय मी तुझी प्रिन्सेस, औंदा लगीन तू करशील का? तुझी बाय मी.
अहो
आपल्यात नवीन कोणी कागदे कागदे
नवीन नाही, मगाशी व्हिडिओ मध्ये सगळ्यात आधी आलोय. हा.
कागदी कसलं झाड आहे.
गाडी
खाली खाली गाडी
एवढं
खाली.
आपली रिक्षा काय रे, आपली रिक्षा, आपली रिक्षा, आपली रिक्षा दाखव.
थांबा थांबा थांबा, डॉलर बोलतोय.
हे काय आता गोपालला गिफ्ट केली.
जस्ट नाव
आपल्याला कुठं जायचं असेल तर रोश आपला नंबर सांग.
ए मारू केक.
हे काय मीच दिले बघा, पण रोशनचा फोटो माझा चांगला नव्हता.
आयो
पण रोशनचा फोटो माझा चांगला नव्हता.
आयो,
आयो.
ये क्या है, ये क्या कहा तूने?
उसने बहुत अच्छा कहा है.
आणि गाईज, ही इमोजी मी लावले का, ही इमोजी मी लावले बघा.
ती मुझी कधी
हा इमोजी मी लावले ते बघा.
ये हार्ट गोपाल का है.
हे
<laughs>
चला.
अरे चटई बिट्टी नीट तर कर की, तसंच बसलाय एवढं एवढं नाही.
तर खाली खाली बस.
आहो घ्या ना.
नाही नाही
पोरं आहेत पोरं. दहावीतली पोरं आहेत.
नाही
सोडून दे. खाऊ दे ना आता, खाऊस तर बंद कर.
सगळे येतील तूच येणार नाही.
पतली चटणी बरं का.
वरती केक घ्या. वरती केक ठेवा की.
नाही.
कुठे?
हा कापून टाकलं की चला.
व्हिडिओ कसा काढणार?
तसंच कापता का तिथं?
स्नॅप लवर तिकडे सगळे, सगळ्यांचे तोंड खाली. मग स्नॅप मांडला, सगळ्यांचे तोंड खाली.
म्हणजे सगळ्यांना माहिती आपले तोंड काय नाहीये.
हसू नको. चला खाऊन घेतो, खाऊन झाल्यानंतर तुम्हाला भेटतो. चला या वडापाव खायला, वडापाव खायला, वडापाव वडापाव वडापाव, शेवपाव वडापाव, शेवपाव वडापाव,
गुलाबजाम गुलाबजाम खायचा गुलाबजाम.
गुलाबजामुन गुलाबजामुन.
आमचा आपण काय काढतो?
काला गुलाबजामुन, काला गुलाबजामुन.
शॉपिंग झाली आमची.
काय काय काय?
आता कळलं मला त्याला तांब्या म्हणतात.
आमच्याकडे बकेट म्हणतात. इथं बर्थडे बॉय मी आणि ह्यांचं चाललंय बघा.
इकडे बघा, इकडे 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 दाखव.
हा हा बघा, हा बघा.
चप्पल माझी, बूट माझा, सगळं माझं, माझीच हवा.
हा हा हा.
वापरतोय कोण? Birthday boy.
ए दमन बघू शकते.
नमस्ते, आपल्या चॅनलला सपोर्ट करा, इथून हात जोडतो, सपोर्ट करा. 200 सबस्क्रायबर झाल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
भाई चॅनल सांग की. 200 सबस्क्राईब झाले भाऊची, आता लवकरच 1K होणार आहे.
लवकरच 500 के होतील.
इधर हमको बैठने का, इधर इधर हमको बैठने का.
इधर इधर <laughs>
कुठं कुठं डोंगराव?
उधर भेटतो.
अरे साऊंड कशाला चालू केला? जाऊ दे बंद.
आता निकल्याची चर्चा झाली, आता तुम्ही बघू शकता बाहेर गेलो.
ए नोका.
खायचं?
मग
मी नाही खाऊ शकत, मीच खातो.
हा काय बोलतोय? एखाद्याला लागलं म्हणजे तू बोलतोय हे?
पोरं लागले का लोक येते बसलं ना डोकं धरून
आता किती दाखवत नाही होय ते आणि पोरांच्या खाली पाय वाढायला लागले, हे डोक्यावरती मारलं.
एवढे नाही करत.
डोक्यात बुके घातलेले पोरांच्या.
काय पोरं काय करू शकतात.
बघा. मित्रांनो, आजचं ब्लॉग इथे सेंड करतो. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या भाऊचा बर्थडे होता आणि आपल्या चॅनलला काय करा रे, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला लवकर लवकर. नीट बोला, नीट प्रेमाने बोला. आपल्या सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. पटकनच 500K करून टाका.
भेटू मग पुढच्या ब्लॉग मध्ये.
ब्लॉक करा, ब्लॉक.
भेटू लवकरच पुढच्या ब्लॉग मध्ये. चला.
तुझी बाय मी तुझी प्रिन्सेस, औंदा लगीन तू करशील का?